तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आणि हे बघा, अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने मी भेद्राची चटणी तुम्हाला बनवून दाखवते. नक्कीच खायला इतकी सुंदर लागते ज्वारीच्या भाकरीसोबत आणि आपण सुद्धा अशी नक्कीच बनवून बघा. तर चला मग आता कशी चटणी बनवायची आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं.
तर हे बघा मंडळी, आमच्या दारीच एक असं भेद्राचं झाड आहे, तर त्याला नक्कीच पाच सहा दिवसा मिळून असे प्लेटभर भेद्रं निघतात. तर त्याची चटणी तुम्हाला आज मी करून दाखवते आणि खरोखरच अगदी तोंडाला चव आणणारी आणि पुन्हा पुन्हा आपण नक्कीच बनवणार आहे अशी ही चटणी. तर खरोखर आता कसं की शहरातसुद्धा मिळतात हे बेदरं, तर नक्कीच आपण आणा. आणि जशा पद्धतीने मी अगदी साध्या आणि सरळ पद्धतीने ही चटणी बनवली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला ही रेसिपी कळेल. तर बघा याच्यासाठी काय काय घेतलं मी. तर हे बघा, आपल्याला ल लसूणसुद्धा घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या. तर हिरव्या मिरच्यासुद्धा लागतात, कारण कसं की तशीसुद्धा आपण चटणी बनवू शकतो, परंतु ही हिरव्या मिरच्याची चटणी आज बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे. आता खरोखरच काहीतरी असं वेगळंसुद्धा बनवलं पाहिजे आणि अगदी तोंडाला चव आणणाऱ्यासारखी ही चटणी आहे. तर हे बघा, याच्यातले असे लाल लाल जे भेद्रं आहेत ते ते निवडून घेणार आहे मी. तर त्याच्यासाठी बघा शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि आपले जे भेद्रं तोडले आहेत तर ते, आणि शेंगदाणे काही इतके घ्यायचे नाही आपल्याला, जसे लागतील तर तसेच घ्यायचे आहेत. तर हे एवढं साहित्य याला लागणार आहे. तर आता बघा, याच्यातले जे लाल लाल भेद्रं आहेत तर ते निवडून घ्यायचे, कारण आत्ताच ताजे तोडून आणले आहे. आणि हे बघा, थोडेसेच मी इकडे शेंगदाणे घेतले आहे, कारण आमच्या घरी काही जास्त शेंगदाणे आवडत नाही, तर थोडेच मी टाकणार आहे त्याच्यात. आणि शेंगदाणे घ्यायचे असे खमंग भाजून. तर ह्या असं जे थोडंसं तेल घेतलं तर त्याच्यात बघा असे हे वेद्रं मी लाल लाल असे निवडून घेतले आणि त्याचे देठं वगैरे पूर्ण काढून घेतले आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला असे धुवून घ्यायचे आहे. आणि थोडंसं याच्यात तेल आणि थोडं मीठ टाकून आपल्याला असे परतू द्यायचे, कारण याच्यात कसं की खूप पाणी असतं आणि त्या पाणी जर जास्त राहिलं तर ते आंबट होतात जास्तच, म्हणून खूप छान अगोदर याची अशी चटणी बनवून घ्यायची, फ्राय करून घ्यायची आहेत. तर तेच आता माझं इकडे सुरू आहे. तर जवळजवळ याला असे पाच मिनटं लागतात, कारण की खूप पाणी याच्यात असतं आणि ते पाणी आपल्याला पूर्ण या ठिकाणी असं आटू द्यायचं आहे. त्यामुळे असं थोडं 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 हलक्या हाताने अगदी हलवत राहायचं, तोपर्यंत घेऊ आपण ठेचा वाटून. तर मिरच्यासुद्धा अशा खूप छान प्रकारे इकडे भाजून घेतल्या होत्या आणि ठेच्यात टाकलं मी थोडंसं कोथिंबीर आणि आपला गावरान स्वादिष्ट असा लसूण.
तर याची आता अगोदर आपण चटणी बनवून घेणार आहे हिरव्या मिरच्याची, अशी बारीक करून घ्यायची आणि ते पण आपल्याला जास्त तिखट लागते की कमी लागते यानुसार आपल्याला इकडे मिरच्याची चटणीसुद्धा बनवून घ्यायची आहे. आणि आता जे आपले खमंग असे शेंगदाणे भाजले होते ते सुद्धा कुटून घेऊया. तर इकडे साधी चटणी पण थोडीफार वाटायची होती म्हणून ते थोडा साईडला ठेवते आणि अगोदर आता ही भेद्राची चटणी आपण बनवून घेऊया. तर हे बघा आता हे शेंगदाणेसुद्धा अशी कुट्टी त्याच्यात करून घ्यायची आहे याला आपल्याला असे बारीक छान प्रकारे. आता जास्त काही मी मिक्सरचा इकडे वापर करत नाही, आम्हाला असं खलबत्त्यातच आवडतं आणि ते बारीक करून घेते. आणि हे बघा कसे आता भेद्राला असं पाणी सुटलं तर हे पाणी पूर्ण या ठिकाणी आटू द्यायचं आहे. तर जवळजवळ असं पाच मिनटं आपल्याला कसं परतू द्यायचं हे आणि पूर्ण पाणी आटल्यानंतर थोडीशीच या ठिकाणी आपली ही चटणी बनणार आहे. तर पूर्ण पाणी याच्यातलं आटून झालं आहे आता. तर बघा आता आपल्याला कशा पद्धतीने ही चटणी बनवायची. तर तर आता टाकलं मी थोडंसं तेल, आपल्याला जसं प्रमाण वाटेल तशा प्रमाणात आपण तेल टाकू शकतो. तर हे बघा आता हे तो तेल जे आहे ते गरम झालं आणि डबल थोडाफार मी लसूणसुद्धा त्याच्यात यूज करणार आहे. तर लसूण आपल्याला खूप छान असा लालसर रंगाचा होऊ द्यायचा आणि चटणी जसं खमंग आपल्याला लागला पाहिजे. आणि जी आपण हिरव्या मिरचीची चटणी बनवून घेतली होती तर ती आधी अगोदर याच्यात अशी फ्राय होऊ द्यायची थोडा वेळ, काहीतरी एक मिनटच होऊ द्यायची आणि थोडंसं असं हलत राहायचं आहे. तर एकदम साधी आणि सोप्या पद्धतीनं पण खायला इतकी टेस्ट लागणारी ही चटणी आहे. तर आपण नेहमीच बनवू बनवणार एकदा जर खाल्ल्यानंतर. तर आता टाकून घेऊ याच्यात आपण जी फ्राय केलेली ही बेदराची चटणी होती ती टाकून घेतली आणि जी शेंगदाण्याची इकडे आपण भुकटी बनवली होती, पावडर बनवली होती, तर तीसुद्धा त्याच्यात टाकायची आणि असंच थोडा वेळ दोन ते तीन मिनटं आपल्याला असं परतू द्यायचं आहे, कारण की खमंग अशी होऊ द्यायची. तर थोडा स्लो गॅस ठेवायचा, कारण जास्त जोरात जर असा गॅस ठेवला तर ते जळेल, म्हणून स्लोच गॅसवर असं दोन मिनटंच होऊ द्यायची आहे. तर अशा प्रकारे आता आपली खमंग आणि खूप छान अशी चटणी.
तर हे बघा मंडळी, आपली झाली आहे आता मस्त अशी बेदराची चटणी तयार. आणि आपण नक्कीच कण्याच्या भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो आणि इतकी सुंदर लागते, तोंडात चव आणणारी अशी ही चटणी आहे. आणि शहरात सुद्धा आपण एखाद्या बकेटमध्ये आपल्या छतावरती नक्की हे झाड लावू शकतो, कारण याला कसं एक बकेट भरून जर माती असली आणि दोन बिया जर टाकल्या तर नक्कीच आपण सुद्धा हे असं झाड बनवून नक्कीच भेद्राची चटणी खाऊ शकतो. तर कसा वाटला माझा आजचा ब्लॉग तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येईल, तोपर्यंत बाय.